आज राळेगाव शहरात शाही संदल व महाप्रसाद. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. हजरत वली दादा बादशहा दरगाह कमिटी राळेगावच्या वतीने आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला शाही संदल व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरात दरवर्षी शाही संदल व महाप्रसादाचे आयोजन केल्या जात असते, त्याचप्रमाणे याही वर्षी शाही संदल व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजरत वली दादा बादशहा दरगाह येथे महाप्रसादाला अकरा वाजता सुरुवात होणार आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजता बस स्टेशन चौक येथून शाही संदलला सुरुवात होणार असून शहरातील सर्व धर्मीय नागरिकांनी या शाही संदल व महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन सर्वधर्मीय हुजरत वली दादा बादशहा उर्स कमिटी राळेगावच्या वतीने करण्यात आली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.